हो चांदणी मी नाजूक पोर ग बाई ग, मायेची साजूक पोर ग बाई ग, सावलीने शिंपीन सासर ग, चाहुलीने पेरीन साखर ग, माते मनाची माहेर ग, तरी रुजवेन तुळशीत संसार ग, कारण मी लाखातून एक ग बाई ग, राजाची राणी बाई ग, राजाची राणी बाई, मी त्या आधी लाडाची लेक ग बाई ग, हो लेक ग बाई ग.
माहिष्मती साम्राज्यम. बाहुबली आ गए.
हाय. Wow, new sofa.
होणारी नवरी, होणारी नवरी युतिका ताई.
मम्मी पप्पा डोंगरीला गेलेत. करते कॉल. हाय.
इकडे मृण्मयी, इकडे आंटी.
फोटो बघताय.
आंटी इकडे बघा, फोटो बघतात युतिका ताई यांच्या साखरपुड्याच्या आणि मामांच्या रिटायरमेंटच्या. वा युतिका ताई, तुझा ड्रेस खूप छान दिसतोय.
Thank you.
आणि तुमचा ते अलिबागचा फोटोशूट आणि काय ते काय केलं व्हिडिओग्राफी आणि bride to be,
Oh, thank you.
very good.
तिला अं, आपला कधी ब्राईड टू बी हिच्यासाठी
तुम्ही सांगा.
तुला वेळ असतं का?
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला नक्कीच आयडिया आली असेल की आज आहे युतिका ताईचं Kelvan, म्हणून ती इथं आली आहे भेंडखळला मामाच्या घरी.
Hi.
हम्म.
आणि मगाशी तुम्हाला मी आंटींचा, मृण्मयीचा आणि हिचा पण इंट्रोडक्शन करून दिला. सो या ब्लॉगमध्ये आपण खाण्यापिण्याच्या गोष्टीच बघणार आहोत. युतिका ताई तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नॉनव्हेज खात नाही, म्हणजे रस्सा खाते. ह्या याला कुठला प्रकार बोलायचा नक्की, काय प्रकार आहे हा म्हणजे?
अं, मांसाहारी शाकाहारी, मांसाहाकारी.
कसं वाटतंय आता लग्न होणार आहे ते तुझं थोड्याच दिवसात? किती दिवस राहिले? पंधरा.
पंधरा.
पंधरा दिवसामध्ये युतिका ताईचं आता लग्न लग्न असणार आहे.
Fifteen days to go.
कसं वाटतंय?
चांगलं वाटते आणि इमोशनल पण झालोय थोडीशी आणि घाई पण चालू आहे, त्याच्यामुळं काय असं समजत नाही नक्की काय फिलिंग आहे.
बोल, पहिल्यांदा लग्न करते म्हणून.
पहिल्यांदा.
काय नाही, मिक्स इमोशन असतात, सध्या सांगता येत नाही तिला. पण आपण लग्नाच्या वेळेला नक्की तिचं रडताना शॉर्ट घेऊया, बघू किती रडते ती. मला नाही वाटत रडेल म्हणून,
मला बोलते मी रडणार नाही.
अशा ज्या पोरी बोलतात ना त्याच रडतात जास्त करून. सो
आमची मम्मीने ठरवलंय नाही रडायचं. असं होणारच नाही,
तरी पण रडल मम्मी.
असं होऊच शकत नाही, कारण
असं होऊच नाही शकत.
मम्मीचा सॉन्ग लावला तरी रडायला येते.
आपण त्या दिवशी गाणं बोलत होतो, त्या दिवशीच बघितला.
हा.
सो आता किचनमध्ये जाऊया आपण आणि काय काय बनलंय आणि काय काय बनवायचंय ते बघूया. इथं मस्तपैकी आता चिकन शिजतोय मस्त विदाऊट वाटण टाकून, आणि या बाजूला मटन झालंय. आणि युतिका ताई चिकन मटन काही खात नाही, रस्सा खाते, पण तिला मटर पनीर बनवली आहे आईनी. या बाजूला केल्यात आईनी पुरणपोळी. जेवण शिजलं आहे पण अजून एक आयटम बनवायचा आहे, वेळ लागणार आहे, त्यासाठी अगोदर खातोय पुरणपोळी. इकडे आईने बनवलेली.
हे बोलते आत्या, बोलते मावशी,
गॉसिप चाललंय गॉसिप. या केलवणाचा आहे ना बरेच दिवस चाललेला, पण मला सुट्टीच नाही आहे.
त्यांच्या काही गोष्टी सांभाळल्या नाही.
पण मी आता मेडिकलमधून आलोय आणि रात्रीचे बरोबर नऊ वाजलेत आणि आता आम्ही केलवणचा कार्यक्रम करणार आहोत इथंच. सेजल आणि दिशा नाही आहे, कुठं गेल्या त्या दोघी?
मला ब्लर दिसते मी. हा, ते गेलेत फार्म हाऊसला.
लोणावळ्याला ना? मग तू नाही गेली त्यांच्यासोबत?
नाही, ते त्यांच्या फॅमिली सोबत गेलेत, काकांच्या फॅमिली सोबत.
एवढी लगेच शुद्ध झालीस.
चल, मी तरी कुठे शुद्ध बोलते, मी अशीच बोलते.
आणि दिशाला मी
मला हे नाही समजत, मी हल्ली काय पण बोललो तरी दिशा पण हेच काय म्हणून मी दीदी शुद्ध बोलतो, ताईला पण आणि मला पण. पण आम्ही नॉर्मली अशीच बोलतो दोघी.
हा आम्ही अश- नाही, दिशाला मी क्रोशेट बनवायला सांगितलंय, पण काय माहिती ती कधी बनवून देणार आहे.
मला वाटतं ते लग्न झाल्यावर दोन तीन हफ्त्यांनी ती देईल, लग्न झाल्यावर.
रुखवत मध्ये सजवायला.
आई मागे पापडांचा पीठ रेडी करते, उद्या पापड करायचे आहेत. आणि मी करतोय चिकन चिकन नाही चिकन टिक्का. सो गाईज मी आता इथं अर्धा किलो चिकन घेतलंय आणि त्याच्यामध्ये आता एक आणि दीड चमचा टाकणार आहे. दीड नाही, मी दोन टाकतोय. दोन चमचे टाकलाय आपला घरातला मसाला. त्याच्यानंतर टाकतोय अर्धा चमचा हळद. बरेच दिवसानंतर करतोय काहीतरी, तुम्हाला पण सवय नसेल राहिली माझ्या आवाजाची काहीतरी किचनमध्ये बनवताना. मग टाकायचा आपल्याला एक चमचा गरम मसाला. त्याच्यानंतर चिकन तंदुरी मसाला मी टाकतो इकडं दीड चमचा. मिनटं, ओके. दही, आणि दही मी घेतलाय एक दोन तीन चार पाच सहा चमचे दही. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. सो मला जेवढा लागणार आहे तेवढा मी टाकलेला आहे याच्यात. मग टाकीन एक दीड चमचा आलं लसूण पेस्ट. त्याच्यानंतर टाकायचा फूड कलर. सो थोडासा कलर दिसला पाहिजे आपल्याला लाल लाल, म्हणून फूड कलर.
फूड कलर टाकलाय मी आता. आता लिंबू टाकायचा, अर्धा लिंबू घेतलाय मी इकडं. आपल्याला थोडासा चिकन तिखट झाला पाहिजे म्हणून मी इकडं एक अर्धा पॅकेट माझ्याकडे होता एव्हरेस्ट तिखा लाल, सो मी हा पण टाकतोय ह्याच्यामध्ये. बस आता आपल्याला मिक्स करायचं आहे. एकच नंबर असा एकदम तिखट होणार आहे. बघूया, सगळ्यांना जुलाब लागले पाहिजे एवढा तिखट करायचं. सो आपल्याला याला आता स्मोक फ्लेवर द्यायचा आहे. त्यासाठी मी आता एक नारळाची करवंटी माझ्याकडे होती, तिला मस्त गरम केली आणि झाकण ठेवूया याच्यावर. त्याच्यावर साजूक तूप टाकलंय आणि स्मोक देऊया. आता आपल्याला हे मॅरिनेट करायचं होतं पण मला वेळ नाही बिलकुल आता, सो आपण डायरेक्टच फ्राय करायला घेणार आहोत. मित्रांनो मी आता तवा ठेवलाय गॅसवर, गरम झालेला आहे. ह्याच्यामध्ये ॲक्च्युली बटर टाकतात पण आपल्याकडे सध्या नाही आहे, त्याच्यामुळं मी तेल टाकतो याच्यामध्ये. जेवढा तुम्हाला लागेल तेवढा टाका. मी टाकतोय दीड चमचा टाकलाय, बस झाला. मी आता गॅस मीडियम केलाय, तेल पण आपला गरम झालंय आणि मी आता आपले चिकन जे मॅरिनेट केलंय ते टाकतो याच्यात. आता गॅस तर मी एकदम मीडियम केलाय, म्हणजे लो टू मीडियम, आणि चिकन आपल्याला शिजवायचं आहे. सो मी झाकण ठेवून पाच मिनिटासाठी चिकनला शिजवून देणार आहे. सो गाईज पाच मिनिटानंतर मी चेक करतोय आणि लगेच आपल्याला पलटी मारायची आहे. पाणी सुटलंय दहीचा, तो नंतर हां तो नंतर आटणार आहे पाणी, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
होईल ऍडजस्ट. तसं काय आम्हाला ही सवयच झालं सर्व. दीपू कसं आमच्यासाठी बनवत असतो. शेफ
येईल का तुझा आवाज?
शेफ दीपेश हा नाही येणार. आणि ती आता यशचा कॉल येतोय.
हो, मला यशचा कॉल येतो आता. यश बोलतोय झाला का जेवण? सो मग मी आता पुन्हा झाकण ठेवतोय. येस यश पधार रहे है अभी.
अच्छा, व्हिडिओ करते का? मी दरवाजा बंद करण्यासाठी थांबले.
आहा, माहिष्मती साम्राज्यम.
अरे यश,
हॅपी दसरा. यश मेडिकल बंद करून आलाय, बघा किती डेडिकेशन.
हे यशच्या हाईट वाढल्यासारखी वाटते.
काही नाही बघितली व्हिडिओ.
<laughs> बघा बघा यश बघा.
आणि याला माझं सांगितलेलं नाचाच आहे.
He is saying no to dance on my sangeet.
लग गया भाई, लग गया है.
Even ॲडीला पण नाही इच्छा.
गाडी कुठे आहे?
नाही पण ऍडी तरी पण ट्राय करतोय हो नाचाचा,
आणि
गाडी आहे कुठं?
एवढा नाही.
हा येत नाहीये, हा येत
आणि यश यशला
गाडी कुठे आहे?
नाहीये.
यशला काम आहेत ना म्हणून तो येत नाही.
हा काय
पण तो व्हिडिओ कॉलवर करू शकतो.
दाखव ती व्हिडिओ मला, ती व्हिडिओ दाखव.
थांब थांब, मला नीट बघू दे आधी.
एप्रिल ना? हा.
यश तर मी मारीन घसा बिल नाचलाच नाही तर.
हे रंग्यात पकडला.
इकडे आंटी बघा कशी कोशिंबीर करतायत. Salad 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 salad
salad.
चला.
salad. So total आपल्याला चिकन ठेवून आता एक दहा ते बारा मिनटं झालीत आणि चिकन आपला ऑलमोस्ट आता शिजलेला आहे. सो आता आपल्याला आहे ना फक्त जो पाणी आहे तो आटवायचा आहे. सो मी आता गॅस करतोय मीडियम, ठीक आहे. आणि मीडियम गॅसवर आपल्याला आता एकदा अजून एक फ्लिप मारायची आहे, म्हणजे पलटी करायचं आहे आणि मग त्याला शिजून द्यायचं आहे, मग तो होईल. सो आता मी चिकन पलटलाय, आता ह्याचा जो पाणी सुटलाय तो फक्त आपल्याला आटवायचा आहे आणि डन, आपला chicken ready. Bride to be Yutika ताई आपल्या सोबत तिचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे जो तिने तिकडं अलिबागला केला होता. प्लीज.
खूप छान होता. माझ्या फ्रेंड्स पूजा, ऐश्वर्या, अंगारिका त्यांनी मला खूप छान असं ब्राईड टू बीची पार्टी दिली आणि खूप आम्ही एन्जॉय केलं.
मग काय झालं बोल ना. येतोस का तू?
खूप व्हिडिओ काढले, खूप फोटो काढले आणि बीचवर सुद्धा फिरायला गेलो.
कोण इंदू होता?
खूप छान होता एक्सपिरियन्स. म्हणजे असं म्हणजे फर्स्ट पार्टी होती ब्राईड टू बीच आणि खूप मस्त, एकदम भारी वाटला, एकदम भारी एक्सपिरियन्स होता.
अरे इंदू वा मेरा भाई. आता यांचं कधी होईल त्याच्यावर आहे रे, कारण का इकडे
Now she is waiting for our bride to be.
या
आहे
येस, आता आम्ही पण करणार आहोत
<laughs> या.
कझिन.
आणि संगीतची प्रॅक्टिस सुद्धा सुरू आहे आमची. एकच दिवस आलोत पण एका दिवसामध्ये बऱ्यापैकी गाणी आपण कव्हर केली.
एकच दिवस झाली ना.
नाही, तसे तुम्ही सगळे टॅलेंटेडच आहात, त्याच्यामुळे जास्त टाइम नाही लागणार तुम्हाला संगीतची प्रॅक्टिस करायला.
नाही, आता फक्त दोन दिवस, दोन दिवसामध्ये सगळं आटपेल.
इंदूला फोन दे इंदूला.
हो.
आणि नंतर आमच्या सरांचं लग्न आहे, त्याच्यानंतर लगेच युतिका ताईचं आठ, नऊ आणि दहा तीन दिवस लग्न आहे.
एक दो हजार रुपये भेज दे अभी.
आणि उसके बाद भी कुछ है, वो आपको बाद में पता चलेगा, अभी मैं गुलदस्ते में रख रहा हूँ उसको.
एक दो हजार चाहिए.
सो यांना सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला नंतर समजेल.
नहीं नहीं बस फॉरेन में फॉरेन में
चिकन शिजलाय का नाही बघूया आता आपला. आणि एका साईडला आंटी बघा काम करतायत, आई पण आतमध्ये चालूच आहे आणि यश पण फोनवर बोलतोय, बिझी माणूस,
अरे आता
बिझी मॅन.
मेडिकल बंद करून.
दीपेशकडे आहे रे.
ऋषिकेशचा फोन आहे.
ओ
दीपेश दीपेशकडे आहे.
अच्छा, ऋषिकेश ओनर ओनर.
अरे
मित्रांनो यश विचारतोय Kelvan का करतात.
अरे मी मोठा आहे तुझ्या, मी का विचारीन?
ए चल, तुला काय माहिती, तुला काय माहितीच नाही.
ऋषीने सांगितलं मला, तुला काय वाटलं? हा?
Kelvan ताईला विचार का करतात ती. द- हा मला वाटतं पंधरावं Kelvan असेल. जा जा विचार.
ए जळाला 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 जळाला.
ए
सो गाईज आपला आता चिकन झालंय बघा, आपला पूर्ण दही होता सगळं आटलंय आणि मस्त चिकन झालंय. तर गाईज आपण आता युतिका ताईला विचारूया Kelvan म्हणजे नक्की काय असतं.
आया आया क्रिंजिएस्ट रिॲक्शन.
मी सांगते, थांब मला जरा हे करू दे.
म्हणजे ती गुगलला सर्च करणार आहे
सर्च करा
Kelvan म्हणजे एक अ, लग्नाच्या अगोदरचं म्हणजे एक हे असतं, एक छोटीशी म्हणजे एक हे देतात, म्हणजे छोटीशी पार्टी देतात बोलू शकतो. नवरा किंवा नवरीला त्यांच्या घरातले जेवायला बोलवतात, त्यांना काय काय असे अ, हे बनवतात, त्यांच्या आवडीचे डिशेस बनवतात. आणि अ, नवरी कशी आता म्हणजे लग्न झाल्यावर तिच्या सासरी जाते, त्याच्यामुळे तिचं एक छोटीशी हे करतात, तिला प्री वेडिंग रिच्युअल बोलू शकतो आपण त्याला.
आणि सगळं गुगल.
ए काय नाही गुगल केलंय, माझ्या मनाने बोलते. आणि आजकाल केलवणमध्ये पण अ, खूप सारे डेकोरेशन, पहिले तर घरातल्या घरातच असायचं Kelvan वगैरे, पण आजकाल खूप असं डेकोरेशन वगैरे करतात केलीच्या पानावर.
आम्हाला असं वाटलेलं दीपूनी सर्व डेकोरेट करून ठेव आम्हाला असं वाटलेलं दीपूनी सर्व डेकोरेट करून ठेवलं असेल, बट इथे येऊन आम्हाला फक्त नवीन सोफा आणि टेबलच बघायला भेटलाय.
नाही, तो बिचारा कामाला नाही, तो कामाला गेलेला ना, म्हणून मे बी त्याला टाइम नसेल भेटला.
गाईज, मी कामावरून आलो, त्याच्यामुळे मला काही ते डेकोरेशन वगैरे काय असतं ते करायला नाही भेटलं आणि म्हणून ते रांगोळी काढतोय आता मी शॉर्टकट मध्ये.
काय बात करतोस?
येस.
दात एकदम घाण.
ऋषीने सोडला ना लवकर.
ऋषीने नाही सोडला रे, ऋषीला काम आहे.
हा, फोन आला.
ऋषी फिरतोय, काम काय आहेत?
This is called artist.
Oh my God, माझाच फोन आहे.
हा काय काढलाय डोळा?
डोळ
It's Bigg Boss, Bigg Boss.
ती बघ, नवरीच्या आधी कोण बसले.
चला ना विशवी विशवी असं करतो तसा रा वनभोजन करू जरा.
अगं यो कलर आहे, यो यो कलर आहे मद्रास.
म्हणून भोजन करून आलाय की पोष.
मला वाटलं तर डोंगरीलाच होईल का आपलं वनभोजन?
होऊ पण शकतो, आयडिया नाही, अंदाज नाही आपल्याला.
कुछ भी हो
अंदाज अपना अपना.
ती पिस्ता कलर.
सकता है.
और इधर घूमते हुए.
हम्म मुझे भी उसी का डाउट आ रहा है क्योंकि अभी उसने हाथ में येलो कलर भी लिया है, नींबू नींबू जैसा.
हम्म झाली
येलो कलर का और भी कुछ रहता है. युतिकाचे Kelvan टाकायला मिळतात. ज्यांची नवीन घेतलेली.
त्याच्यामध्ये एवढे सहा लोक कशी पुरणार?
सहा कोण आहे तुम्ही दोघं? आजच पत्रिका छापून शियायली, आंटीचा नावच राहिला पत्रिका छापायचा.
जाम भारी काढली ना दीपू.
वाव, ही रांगोली त्यांनी पाच ते दहा चल दहा मिनिटं आपण घेऊ.
पाच मिनिटात पाच मिनिटात बघितलं म्हणजे
दहा मिनिटात काढले फक्त, दहा मिनिटं पण नाही, कमी, बट मस्त एकदम स्वीट अँड सिम्पल काढले. आम्ही नलिन मावशी आणि सेजलांची पण गेलो होतो ना, तेव्हा पण एकदम मस्त डेकोरेशन केलं होतं त्यांनी.
ही नवरीच गाईड करते कुठल्या कुठल्या रांगोळ्या काढायच्या आहेत त्या, की हे ही रांगोळी अशी काढ, त्याचा तांदूळ हे कर, थोडे ठेव, किंवा ही पाटाची रांगोळी काढ, हे सर्व नवरीच सांगते इथे बसून.
थांब ना, नवरीला नीट बसू दे ना.
सो गाईज, आपली आता शॉर्टकटवाली रांगोळी काढून झाली केलवणची, तर पण पाटाच्या खाली काढली आहे. जेवायला जेवायला.
सनई वाजता रुसे बाहुली ये सुख परी
सो गाईज, आता आपलं जेवण रेडी आहे. आता युतिका ताईची एंट्री बघा तुम्ही सिनेमॅटिक मध्ये.
परते सासर अंगणी ग, सांज इथे होई पैंजणी ग, देते मनाचा होकार ग, मग रुजवेन तुळशीत संसार ग, भिडते मी हृदयाला थेट ग बाई ग, हो राजाची राणी बाई ग, राजाची राणी बाई, मी त्या आधी लाडाची लेक ग बाई ग, हो लेक ग बाई ग.
वा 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 वा, टाळ्या वाजवा. चला, येस, चला जेव आता. सो गाईज, आता आम्ही लोक जेवायला बसलोय आणि युतिका त्याला विचारूया आपण कसं झालं जेवण.
छान झालंय, मस्त झालंय.
सो गाईज, जेवण खाऊन आमचं झालंय आणि आता आम्ही फोटो ट्रान्सफर करतोय. युतिका ताईचा आम्ही जो प्री वेडिंग केला होता त्याचे फोटोज आहेत.
आम्हा आम्हाला जो जेवण केलेला होता ताईच्या केलवणासाठी तो खूप मस्त होता. दोन मामींनी मिळून जेवण केलं होतं आणि दीपनी पण केलं होतं, त्यात खूप मस्त जेवण होता.
अं, खूप छान होतं जेवण आजचं आणि खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं Kelvan. Thank you Deepu मामा मामी, स दोन्ही दो, दोन्ही मामा मामीला.
सगळे दोन्ही मामा.
सो झालेला आहे आपला, आता सगळं एंड करतोय. पुन्हा एकदा कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या आपल्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आणि आता डायरेक्ट कुठली व्हिडिओ करायची?
आता ह्याची.
ब्राईड टू बीची. सो भेटूया.